वाक्य बोलला, बी लागली पोर त्याला. आणि पोर काम काय करते? इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन चोरीत आहे, केबली चोरीत आहे, केबली केबली आणि मोटरसायकल चोरीत आहे. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय पाना पाहते का तुला? बावळ्याचा बाजार सगळा काय हे काय नाही महाराज, हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए ए ऐंशी टक्के पळून जाणारे ऐंशी टक्के पुरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा, बोलत नाही कोणी, बोलत नाही. चाळीस टक्के तरुण पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झालेत, कोणीच बोलत नाही. हो झालेत का नाही बोला? आणि ह्या महिन्यात, या दीड महिन्यापासून मोबाईल मध्ये एक पिन आहे, ते शेअर मार्केट, एक रुपयाला छत्तीस रुपये, याच्यातले सात आठ जण आहेत भिकारी झालेले इथं माया पुढं. आता इथं तिघ जण आहेत, लबाड बोल नका, मी नावा सगळं सांगेन. तुमचे गेले का नाही पन्नास पन्नास हजार बोला, नाही गेले? अरे लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. रुपयाला छत्तीस मिळायला काही येड लागलं तुम्हाला? गाड्या गाण ठेवल्यात लोकांनी, मोटरसायकली विकल्यात, गेले. खरं आहे का खोटं आहे बोला? हा हा मोटरसायकली विकल्यात, शेअर मार्केटनं लोक श्रीमंत होता का? अरे तुम्हाला वापरायची अक्कल आहे का काही? वीसला दोनशे मिळाले, गप झोपून घ्यावा, त्यांना चारशे मिळाले, एक खट्टी सत्तर गेले, गेले झिरो बॅलन्स. हाणली देशी वाड्याची आणि उचलली बायको आपटली दगड. अरे बाबा हे चालतं का मला? पण बोलेल कोण? ह्या जगात जो बोलेल तो सकाळी दिसणार सुद्धा नाही. इतकी वाईट परिस्थिती ही पहिली प्रत्येक पोरांची झाली. काय म्हणणं आहे तुमचं? आज कीर्तनात तुम्हाला वीस लोक दाखवील मी का शेअर मार्केटमध्ये तोट्यात गेलेले. आता इथं त्यांनी कधी देवळाला रुपया दिला नाही, सप्त्याला कधी रुपया दिला नाही, रस्त्याच्या भिकाऱ्याला यांनी कधी रुपया दिला नाही, पण सत्तर सत्तर हजाराला जागेवर गेलेत. असे पाच सहा जण या कोपऱ्यात इथं. मी नावा सगळं सांगलं, आपलं काम नाही. मी नजरेत माणूस पाहिला का तो धरला सांग. काय वागतोय आपण? बोलन कोण? ए बोलन कोण? मोबाईल आहे तुला? तुला आहे का? तुला आहे का? आहे ना? नाही तुला? तुला आहे ना? आहे ना? चॅटिंग करतो का? कितीला आहे तू? आठ चार आठचा आहे, लगेच सायन्सला नाही तू. तू कितीला आहे? हा सातवी. सेमी का Marathi? Semi. Milk is a solid liquid or gas? तू कितीला रे? सहावी. सेमी का Marathi? Semi. Milk is a solid liquid or gas?
तू कितीला रे? सहावी. Milk is a solid liquid or gas? बरं जाऊ द्या. Water is a solid liquid or gas? Liquid. Water. Stone solid. Wood carbon. घाबरू नका. कार्बन कार्बन सॉलिड लिक्विड का गॅस? तू कितीला रे? दुसरी त्या मागचा सिमी का मराठी? घड्याळाला काटे किती? तीन. बा बा तू कितीला रे? तू तू सातवी. सेमी का मराठी? मराठी मीडियमला का? बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. आई आणि आईच्या आईला हा असे हा सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. तांगड्या वर करतोय, सावधान आहे. सात रिलॅक्स, सात रिलॅक्स, सात. आणि आता दोन मिनिटं सावधान राहायचं, बाकीच्याने बोलायचं नाही कोणी. कीर्तनाच्या जागेपासून काही अंतरावर टिंब टिंब या ठिकाणी टिंब टिंब नावाचा ग्रंथ लिहिला गेला. ज्ञानेश्वरी कुठं? नेवासा. टिंब टिंब या ठिकाणी पुणे टिंब टिंब या जिल्ह्यात टिंब टिंब नावाच्या नदीने गाथा बुडवला नाही, तारला. बोलला का कोणी? हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ज्ञानेश्वर महाराज. ते चाकण जवळ टिंबटिंब या गावात तुकाराम महाराज टिंबटिंब या संतांसाठी वैकुंठावरून आले. कोण म्हणाल त्या असं सदोमरे गावात ते संताजी महाराज जगनाण्यासाठी आले. कोण तपास करते? ए पुढं बोला बडा बडा. ए पोरांनो, ते सैराट मधलं गाणं कोणतं रे? झिंगाट. करेक्ट. आणि ती पोरगी कोण आहे रे? आरती. करेक्ट. जोरात सांगा, घाबरू नका. तो पोऱ्या परश्या. करेक्ट. आणि आता ते नवीन आलं ते कोणतं रे? पुष्पा. आणि ते वाक्य काय, झुकेगा नाही? करेक्ट. आणि आता एक आलं नवीन, आली आली झुमकेवाली. करेक्ट. आणि आता एक आलंय ना, फार सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि
खरं झालं महाराज.
मी. हे मी गेलो तुमचं तुम्ही पहा विचार.
त्या पोरीला धोका बसला, तिचं नाव इच्छा आहे. लय किचकट आहे बरं का, मी कुठे जाऊ द्या, ती काय काळजी करायची नाही. ए आता बस. आणि ती नादी लागली मनाजी पाटलाच्या. आता मनाजी पाटलापासून तिला बाळ होणार नाही, मग पोरगी कोणाला सांगते? मैत्रिणीला. मग आता तिची मैत्रिणीला ती सांगते असं कर तसं कर तसं कर, मला धोका बसला बाई, मी पडले त्याच्या प्रेमात, आणि ते तर मला भारी मस्त पैकी इंस्टाग्रामला ठेवायचं, पण हे सगळं करायचं, आणि तो तर नपुसक निघाला. मग तिनं तिच्या मैत्रिणीला सांगितलं, तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. पुसलं बरं का आपण आता थोडं किचकट आहे. हा कोण आहे? मन. हे कसं आहे? नपुसक. याची प्रेयसी इच्छा, आणि इच्छेला इच्छेला मैत्रीण माया. मग हा सगळा तमाशा कोणचा आहे? माहित कोण कोणाचा बाप नाही, कोण कोणाचा भाऊ नाही, कोणचं कोणाला घेणं नाही. हे सगळ्यांना लबाड आहेत. आमचं जनतेवर प्रेम आहे. काही लोक म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तू पागल आहे, तुला कोण सांगितलं सदस्य? तुला सदस्य व्हायला तेरा लाख रुपये लागले येड्या. तू सदस्य नाही, तुझा गेम केला गावानं तेरा लाखाला. तुझ्यावर जर प्रेम असतं तर पैसे घालायची काय गरज आहे? बावळटवाणी लोक आपल्या मानासाठी काही सांगायला मी सदस्य, कोण सांगितलं तुला? अहो लोकांनी तुझा गेम केला, चार महिने तुला गाव पोसावं लागलं. आणि तुम्हाला वाटतं का आम्ही पद घेतले म्हणजे पुण्य केलंय? तुम्ही गरिबांच्या संसारांची माती किती केली याचा अभ्यास करा. एक सदस्य व्हायला दहा पोरांना दारुडे बनावं लागतं. तुम्ही पापाचा विचार नाही केला कधी, म्हणून तुमचे मृत्यू कधीच शेवटी चांगले नाहीत. सात वाक्य सांगतो आणि पुढे सरकवतो, आठवले म्हणून सांगतो. एक हे वाक्य इंदुरीकरचे, मरेपर्यंत ध्यानात ठेवा, पुस्तकातले नाही ते. हे कालही खरे ना आजही खरे. एक, अंगातली ताकद जपून वापरा. काय मत आहे तुमचं? एक दिवस ही ताकद कमी होणार आहे. ए आणि ही ताकद जेव्हा तुमची कमी होईल, तुम्ही ज्यांच्यासाठी कमवलं तेच तुम्हाला धोका देतील, हे ध्यानात ठेवा. जपून वापरा, सगळे मिळेल, but no any part of the man body in the market of the world. ए तुम्ही हे कमवू शकत नाही, याचा वापर तुम्ही मारामारी करायला वापरता, याचा वापर तुम्ही दंगली करायला वापरता, याचा हे याचा वापर तुम्ही दुसऱ्याचा प्रचार करायला वापरता. भिकार आहेत का आपण? दुसऱ्यानं आपल्या गाडीला डिझेल टाकून भाडं दिलं म्हणजे आपण त्याच्यासाठी येळभर हिंडायचं का? भिकार आहेत का? भिकार आहेत का आपण? रुप हे रुपड्या कमवायची दानत नाही का तुमची? दुसऱ्या पुढं लाचार होऊन जगायचं काम काय? अंगातली ताकद टपऱ्या पेटवायला वापरू नका, अंगातली ताकद दंगली करायला वापरू नका, अंगातली ताकद दुसऱ्याची भोंगे बांधून बोंबलं धेंडायला वापरू नका. अंगातली ताकद काळ्या आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, घरातल्या आईबापाची सेवा करा आणि धर्मासाठी वापरा.
वापरा अंगातली ताकद. काळ्या आईची सेवा करा, गोठ्यातल्या गाईची सेवा करा, घरातल्या आईची सेवा करा, करा ना. लोकांची सेवा करण्यात तुम्हाला प्रॉफिट काय? आणि कोणाच्या ताकद का माहिती? करंगळी डोंगर उचलणारा कृष्ण होता, पण त्याला सुद्धा स्वतःच्या आईचं दूध पिता आलं नाही. तुम्ही कोण आहे? बारा गाव अग्नी गिळणारा कृष्ण होता, पण स्वतःच्या मांडीवर, आईच्या मांडीवर बसू शकला नाही. हे ध्यानात ठेवा. तो सुद्धा टोपलीत बसून पलीकडे गेला. तुम्ही कोण आहेत? पुढे सांगू का, जिने देव जन्माला घातला देव, तिला सुद्धा आपल्या स्तनातलं दूध पोराला पाजता आलं नाही. तुमचं काय घेऊन बसले? पुढे सांगू का, एकशे पंचवीस वर्ष अवतार होता, पण त्याला सुद्धा पारधी समाजाच्या माणसाच्या बाणाचा कर्म भोगावं लागलं. कृष्णाला सुद्धा डाव्या पायाच्या अंगठ्याला बाण लागला. तुम्ही कोण आहेत?